आज काय सोशल मीडियाच्या मित्रांनो वेगळाच पक्षी आणला होता. लहानपणीपासून बघतो लांबून लांबून. आता ते साहजिकच मासे वगैरे खाते, कीटकं खाते. मग विचार केला की हे मटण खाईन. मग त्या विचारानं थोडंसं चिकन त्याला कट केलं. ते म्हणजे पक्षी आहे बगळा. आता लहानपणीपासून त्या चुचीच लय भी वाटायचं, पण ते ॲक्च्युअल तो चुचचा आज मला मारू लागला, पण तेवढी काय लागत नव्हती. कारण की ते जरी मुचकुनी असले तरी माझा हात निबरच आहे, एवढा काय माझा हात प्रेमळ नाही. त्यामुळे त्या खाऊ घालं पण ते काय खाईना. साहजिक त्या पहिला दिवस होता, त्याच्या मनात भीती होती माणसाविषयी. त्याला बळच का होईना खाऊ घालावं लागेल म्हणलं, कारण की त्याला जगण्यासाठी सगळ्यात मुख्य आहे अन्न. मग त्याला दिलं थोडंसं चिकनचा तुकडा. आता किती प्रमाणात ते पचन हे मला माहीत नाही, पण मांस कीटकं हे खातं त्यामुळे हे पचन साहजिकच आहे. नंतर म्हणलं आता पाणी पाजावं, कारण की पाणी ते पितंय का नाही पितंय हे माहीत नाही, पण पाणी हे गरजेचं आहे. रात्रंदिवस ते पाण्यामध्येच असतंय, त्यामुळे त्याला पाणी पाजलं. म्हणजे ह्याला झालं आहे काय, कारण की हे एवढा थंडगार नसतोय, उडतंय फास्ट आणि चलतंय पण फास्ट. पण त्याला तो पुन्हा निहाळून पण बघितलं मी, त्याला कुठं लागलं आहे का. आणल्या आणल्या पण निहाळून बघितलं होतं घरी आल्यानंतर पोलीस स्टेशनमधून, पण त्याला काय कुठं लागलेलं नव्हतं. पुन्हा एकदा खात्री केली, याचा पाय तुटला आहे, एखादा कुत्र्यानं पित्र्यानं धरलं आहे का, तसं काहीच नाही. तर साहजिकच एखादं काय ह्याला चावला असेल किंवा काय झालं असेल, त्याच्यामुळं काय झालं असेल काय माहीत नाही. पण रात्री खाऊ घातल्यानंतर सकाळी बघितलं तर एकदम साहेब टकाटक झाले, एकदम घराच्या बाहेर आले, ऊन आपलं निवांत खायला लागले. मायडीला म्हणलं घरात घे, तर आज उडताय नाही गेले, कदाचित ते पिलू बी असू शकते. चला बरं वाटलं, समाधान वाटलं, काहीतरी रिकवर झाली, काहीतरी आनंदाचं वाटलं.